पंधरा नियम पाळा, आयुष्यभर निरोगी आणि आरोग्यदायी राहा. सकाळी पाणी, दुपारी ताक, संध्याकाळी दुधाचा घोट हीच आहे आपल्या निरोगी आरोग्याची खरी नोट. दोन. नव्वद टक्के आजार हे पोटातून होतात. पोटात ॲसिड, कब्ज नसला पाहिजे. पोट स्वच्छ साफ आरोग्याचं राज आहे. तीन. शरीरात न धर न धरता येणारे तेरा वेग आहेत याचा विचार करा. चार. तीनशे एकशे साठ प्रकारचे रोग फक्त मांसाहाराने होतात हे लक्षात ठेवा. ऐंशी प्रकारचे आजार नुसत्या चहा पिण्याने होतात. हा आपल्या इंग्रजांनी दिलेला विषारी डोस आहे. अठ्ठेचाळीस प्रकारचे रोग ॲल्युमिनियमचे भांडी वापरल्याने होतात. त्यात आपण भांडी सर्रास वापरतो. ही भांडी ब्रिटिशांनी आपल्या कैद्यांना, लोकांना त्रास व्हावा म्हणून वापरात आणली होती. सात. दारू व कोल्ड्रिंक्स, चहा यांचे अतिसेवनाने हृदयरोग होऊ शकतो. आठ. मॅग्नेट, गुटखा, साऱ्या डुकरांचे मांस, पिझ्झा, बर्गर, बिग बिडी, सिगारेट, पेस्ट्री, पेप्सी, कोको मोठ्या आतड्यात सडवते. जेवण झाल्यावर लगेच स्नान करू नये. यामुळे पचनशक्ती मंद होते, शरीर कमजोर होते. केस रंगवू नका. हेअर कलर डोळ्यांना त्रास होतो, कमी दिसू लागते. गरम पाण्याने स्नान के केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते. स्नान करताना कधीही पटकन डोक्यावरून पाणी कधीच डोक्यावरून पाणी घेऊ नये, डोळे कमजोर होतात. पॅरालिसिसचा हृदय अटॅक होऊ येऊ शकतो. प्रथमच पायावर व गुडघ्यांवर, मांड्यांवर, पोटावर, छातीवर आणि खांद्यावर पाणी टाका. सोळा. पहिल्यांदा स्नान करावे, नंतर डोक्यावर पाणी घ्यावे. त्यामुळे डोक्यातला रक्तसंचार पायाकडे होतो व त्रास होत नाही, चक्कर येत नाही. उभ्याने कधीही पाणी पिऊ नये. टाच कायम दुखू लागते. जेवताना वरून कधीही मीठ घेऊ नये. यामुळे रक्तचय व ब्लड प्रेशर वाढतो. कधीही जोराने शिंकू नये, क नाहीतर कानाचा त्रास होऊ शकतो. रोज सकाळी तुळशीची पाने खावी. कधीच सर्दी, ताप, मलेरिया होणार नाही. जेवणानंतर रोज जुना गूळ आणि सौंफ खावी. म्हणजेच.
पचन चांगले होते, ॲसिडिटी होत नाही. सतत कब्ज होत असेल तर नेहमी मुलेठी म्हणजेच ज्येष्ठमध चघळावी, बाहेर पड पडते, आवाज चांगला होतो, नेहमी कफ बाहेर पडतो. नेहमी पाणी ताजे प्यावे. विहिरीचे पाणी फार चांगले. बाटलीबंद फ्रीजमधले पाणी कधीही पिऊ नये, यामुळे नसानसात त्रास होऊ शकतो. पाण्याचे होणारे रोग यकृत व टायफॉईड, शस्त्र, पोटाचे रोग यांपासून लिंबू आपल्याला बचावते. गहू चीक, गहूचा कोंब खाण्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. स्वयंपाक झाल्यावर अठ्ठेचाळीस मिनिटाच्या आत खावा, नाहीतर त्यामध्ये पोषक तत्व नाहीसे होतात. मातीच्या भांड्यात स्वयंपाक केल्याने शंभर टक्के पोषक तत्व मिळतात. काचेच्या भांड्यात स्वयंपाक केल्याने सत्त्याण्णव टक्के पोषक तत्व मिळतात. पितळ्याच्या भांड्यात स्वयंपाक केल्याने त्र्याण्णव टक्के पोषक तत्व मिळतात. ॲल्युमिनियममध्ये स्वयंपाक केल्याने सात ते तेरा टक्के पोषक तत्व असतात. गव्हाचे पीठ पंधरा दिवस जुने झालेले वापरू नये. चौदा वर्षाच्या खाली मुलांना मैद्याचे पदार्थ, बिस्किट, समोसे पदार्थ खाऊ घालू नयेत. खाण्याने सैंधव मीठ सव्वीस सैंधव मीठ खाण्यात सर्वश्रेष्ठ आहे. काळे मीठ व त्यानंतर पांढरे मीठ हे फार विषारी असते. भाजलेल्या ठिकाणी बटाट्याचा रस, हळद, मध, घृतकुमारी म्हणजेच कोरफड कधीही लावावी, ते थंड वाटते व वन पर पडत नाही. पायाचा अंगठा सरसोच्या तेलाने चोळावा, डोळ्यांची आग, खाज, लाली बरी होते. खाण्याचा चुना सत्तर प्रकारचे रोग बरे करतो. कुत्रा चावल्यावर तेथे हळद लावावी. लिंबू एकतीस. लिंबू रसात तेल, हळद, मीठ एकत्र करून दात घासल्याने दात स्वच्छ सफेद होतात, तसेच दाताचे आजार बरे होतात. डोळ्यांचा आजार हो जेव्हा असेल तेव्हा दात घासू नयेत. फार जागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमजोर होते, पचनक्रिया बिघडते, डोळ्याचे रोग होतात. सकाळी भोजन राजस म्हणजे राजासारखे पोटभर करावे. दुपारचे भोजन राजकुमारासारखे म्हणजे लहान मुलासारखे आणि रात्रीचे भोजन भिकाऱ्यासारखे म्हणजे खूप कमी असावे. इच्छापूर्ती उपाय व तोडगे, नक्की फायदा होईल.
तुम्हाला माहिती आवडली असतील तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं गट बटन नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. इन्स्टावर, फेसबुकवर देखील फॉलो करा, हे सगळं फ्री आहे. धन्यवाद. राधे राधे आणि जय गुरुदेव, श्री गुरुदेव.